महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठे, त्यामध्ये पहिला नंबर आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ. याची स्थापना 1968मध्ये झाली. याचं स्थान आहे राहुरी, जिल्हा अहमदनगर. याचे प्रमुख संशोधन विषय आहेत ऊस, ज्वारी आणि गहू. त्यानंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, याची स्थापना आहे 1969. याचं स्थान आहे अकोला आणि याचे प्रमुख संशोधन विषय आहेत कापूस, गहू, डाळी व तेलबिया. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, याची स्थापना 1972. याचे स्थान आहे दापोली, जिल्हा रत्नागिरी. याचे प्रमुख संशोधन विषय आहेत फलोत्पादन, खारभूमी, मत्स्य व्यवसाय, तांदूळ व नागली. मराठवाडा कृषी विद्यापीठ, याची स्थापना 1972ला. त्याचं स्थान आहे परभणी. प्रमुख संशोधन